LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
उमदीच्या यात्रेत रंगला कुस्त्यांचा आखाडा. रिमझिम पावसात कुस्तीचा थरार. प्रथमच महिला कुस्ती संपन्न. कुस्तीगिरांकडून चेअरमन संजय यरकर यांचं कौतुक. उमदी तालुका जत श्री वीर मलकारसिद्ध देवांच्या वार्षिक यात्रेनिमित्त उमदी येथे भव्य कुस्ती आखाड्याचं आयोजन करण्यात आलं. या पारंपरिक स्पर्धेला गावातील तसेच परिसरातील कुस्तीप्रेमींनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. रिमझिम पावसात पार पडलेल्या कुस्त्यांच्या लढतीनं उपस्थितांच्या टाळ्यांचा कडकडाट उडवला. आखाड्याचे विधिवत पूजन भाजपाचे युवा नेते श्री संजय तेली यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उमदी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक श्री बंडू साळवे आणि दिनेश धसाडे उपस्थित होते. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रमास एक वेगळंच औपचारिक आणि सांस्कृतिक महत्त्व प्राप्त झालं. कुस्ती स्पर्धेत जत, मिरज, सांगोला, अथणी, विजापूर, मंगळवेढा आदी भागातील नामवंत मल्लांनी सहभाग घेतला. अनेक चुरशीच्या लढती पाहायला मिळाल्या. कुस्तीपटूंनी आपली ताकद, कौशल्य आणि चपळाई याचा अप्रतिम संगम दाखवत प्रेक्षकांची मनं जिंकली. मात्र या यात्रा कमिटी, गावातील तरुण मंडळ आणि ग्रामस्थांनी आखाड्याच्या व्यवस्थापनासाठी उत्कृष्ट नियोजन केलं होतं. परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमात सहभाग घेतला. रिमझिम पावसातही प्रेक्षकांनी जागा सोडली नाही, ही या कार्यक्रमाची जमेची बाजू ठरली. श्री वीर मलकारसिद्ध देवांच्या यात्रेचे हे कुस्ती आयोजन गावाची परंपरा आणि शौर्य, सांस्कृतिक वारसा जपत असल्याचं मत अनेकांनी व्यक्त केलं. अखेरीस विजेत्या मल्लांना यात्रा कमिटीचे चेअरमन संजय यरकर, सरपंच मुत्तू तेली, उपसरपंच मलकारी बाबर, माजी उपसरपंच अशोक माशाळ, ग्रामपंचायत सदस्य अरविंद माळी, माजी उपसरपंच निसारभाई मुल्ला, उद्योजक विठ्ठल बिराजदार यांच्या हस्ते सन्मानचिन्ह व रोख बक्षीस देऊन गौरवण्यात आलं.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.